माझी आई मराठी निबंध. आई म्हणजे आई असते, दुधाची साय असते, लेकराची माय असते, वासराची गाय असते, आपल्यासाठी तर ती तलवारीची ढाल असते. आपल्या आईमुळेच आपण हे सुंदर जग पाहू शकतो. आपला स्वतःचा जीव धोक्यात टाकून ती आपल्याला जन्म देते. आपण चालण्यापासून ते बोलण्यापर्यंत प्रत्येक बारीक सारीक गोष्ट आपल्याला येईपर्यंत ती आपली जबाबदारी अगदी आनंदाने स्वीकारते आणि आपल्या जबाबदारीचं तिला कधीही ओझं वाटत नाही. मला कधी कधी माझ्या आईचे खूप कौतुक वाटते. आम्ही अभ्यासाचा ताण आला की तिच्यावर चिडतो. बाबा घरी आले की कामाचा ताण तिच्यावर काढतात. वडीलधारी मंडळीही काही गोष्टी चुकल्या की तिला बोलत असतात, पण ती तिचा मनावरचा ताबा ढळू देत नाही. कायम शांत आणि संयमी असते. त्यामुळे आमच्या घरातील वातावरण नेहमी आनंदी राहते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि एक लाईक करायला विसरू नका. अतिशय सुंदर निबंध आपण पाहत आहोत. घरातील कामे करते पण व्यवहाराच्या बाबतीतही चोख असते. घरातील खर्चाचे पद्धतशीर नियोजन करते. घरातील आजारपण म्हणजे तिच्यासाठी तर तारेवरची कसरत असते. सर्वांची काळजी घेते, पण स्वतः आजारी पडल्यावर तिला सुट्टी नसते, हेही तेवढं खरंच आहे. तिच्याशिवाय घरातलं कोणतंच काम होऊ शकत नाही, हेही तेवढं खरं. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, हे अगदी खरं आहे. आपल्या आईशिवाय आपलं जग अपूर्णच असतं. मी माझ्या आईवर खूप प्रेम करतो आणि माझी आई मला खूप आवडते. ती माझ्यासाठी जगातील सर्वात सुंदर व्यक्ती आहे. निबंध आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.